नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस आणि संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस दोन्ही परीक्षांसाठी आपण इथे लेक्चर सिरीज घेत आहोत Ksagar पब्लिकेशनतर्फे. सोबतच Ksagar Career Academy ॲप्लिकेशनवरती रेकॉर्डेड बॅचेस पण चालू आहेत. प्रत्येक लेक्चरमध्ये मी तुम्हाला बॅचेसबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक आणि बॅचेसबद्दलची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर हिस्ट्री इम्पॉर्टंट घटक आपण बघत आहोत ज्याच्यावरती लोकसेवा आयोग कायम क्वेश्चन विचारतो. तर आज आपण बघत आहोत I N सीचं जे अधिवेशन असतं, I N सीच्या अधिवेशनाच्या अगोदर म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना, बरोबर. इंडियन नॅशनल काँग्रेसच्या स्थापनेवरती क्वेश्चन विचारतात विचारतात पण इंडियन नॅशनल काँग्रेसच्या आधी ज्या संघटना स्थापन झाल्या होत्या ना, तर त्याच्यावरती आयोगाचा जास्त फोकस आहे. सो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तो पार्ट अगोदर कव्हर करायचा आहे. युपीएससीचे पेपर असू द्या किंवा एमपीएससीचे पेपर असू द्या, तुम्हाला त्या पार्टवरती क्वेश्चन आलेले दिसून येतात. ठीक आहे, ओके. तर त्याच्यासाठी आपण रेफरन्स बुक वापरत आहोत. एमपीएससी सेक्शनमध्ये जावा, ऑफिशियल वेबसाईटवरती हिस्ट्री सेक्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला इथं हिस्ट्रीसाठी भरपूर पुस्तकं मिळतील. इव्हन तुम्ही पुढे जाऊन जर हिस्ट्री ऑप्शनल ठेवणार असाल तर हे कंटेंट आपण या बुक्समधून घेतलेलं आहे. वतू देशपांडे सरांचं पुस्तक आहे आधुनिक भारताचा इतिहास, हुकुमचंद जैन सरांचं पुस्तक आहे, बेस्ट बुक आहेत. म्हणजे या पुस्तकाच्या बाहेर क्वेश्चन जातच नाहीत, लक्षात घ्या. तर जीएस मध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर रेफरन्स बुक तुम्हाला वापरावेच लागतील. फक्त पीवाय क्यू सोडवून किंवा क्वेश्चन आन्सर करून इथं तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. ठीक आहे, तर ही दोन पुस्तकं सोबतच अजून काही पुस्तकांमधून आपण कंटेंट इथं मर्ज केलेला आहे. फॉर एक्झाम्पल आधुनिक भारताचा इतिहास डॉक्टर अनिरुद्ध सरांचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इंडिया सिन्स इंडिपेंडन्स बिपिन चंद्र सरांचं पुस्तक दिसेल. तर या पुस्तकामधून आपण हे कंटेंट घेतलेलं आहे. जर पुस्तकांबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, ओके. तर स्टार्ट करूया आपण सेशनला. अठराशे पंच्याऐंशीच्या पूर्वीच्या राजकीय संघटना ज्याच्यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. आणि आता जर आपण बघितलं तर आयोगाची जी बदलती पद्धती आहे क्वेश्चन विचारण्याची ती थोडीशी समजून घ्या. तर लक्षात घ्या, अठराशे पंच्याऐंशीला जे काँग्रेसची स्थापना झाली होती ना, तर ती स्थापना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना एक एकाएकी घडलेली क्रांतिकारी घटना होती का नव्हती, लक्षात ठेवा. कारण का भारतामध्ये राजकीय जागृती अठराशे सत्तावन्नच्या बंडापूर्वीपासूनच सुरू होती. ठीक आहे, लक्षात ठेवा मुद्दे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम याचं रिझन पण आपल्याला माहित पाहिजे का? डेफिनेटली माहित पाहिजे, कारण ईस्ट इंडिया कंपनीनं आपल्या आर्थिक हितसंबंधांची जपवणूक करण्यासाठी समाज विस्ताराच्या धोरणाचा हिरिरीने पुरस्कार केला होता. ठीक आहे, ओके. बघा, ईस्ट इंडिया कंपनीनं काय केलं होतं, आपल्या आर्थिक हितसंबंधांची जपवणूक करायसाठी काय केलं होतं, समाज विस्तार म्हणजे साम्राज्य विस्तार जे धोरण होतं ना, इथे साम्राज्य करा, पुरस्कार केला होता, बरोबर. आणि व्यापाराच्या आणि साम्राज्याच्या विस्तारानंतर सुरुवातीला त्यांनी व्यापाराचा विस्तार केला, नंतर साम्राज्य विस्तार केला. मग या साम्राज्य विस्तारानंतर त्यांनी वाढवलेल्या ज्या महसुलाचा माध्यम होतं ना, तर त्या माध्यमातून रयतवारी, ज कायमधारा वगैरे आपण वाचतो, तर तिथून काय झालं, भारतीय समाजाची मोठ्या प्रमाणावर लूट केली गेली. ओके, मग त्याच्यामुळे काय झालं, भारतीयांना ब्रिटिश साम्राज्यवादाचं स्वरूप स्पष्ट झालं. हे मुद्दे आपल्याला माहीत नसतात, लक्षात घ्या. आता तुम्हाला हे फार सोपं वाटतंय, पण जेव्हा तुम्ही रिटर्न एक्झाम द्याल ना तेव्हा तुम्हाला हे सगळं माहिती पाहिजे, जेव्हा तुम्ही इंट्रोडक्शन वगैरे लिहाल. तर ब्रिटिश साम्राज्यवादाचं स्वरूप त्यांना स्पष्ट झालं, राष्ट्रवादाचा विचार येथील समाजामध्ये रुजण्यास सुरुवात झाली. जेव्हा त्यांना ब्रिटिश साम्राज्यवादाचं स्वरूप स्पष्ट झालं, इथंच राष्ट्रवादाच्या विचाराची सुरुवात होते आणि दळणवळण व संदेशवहनाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर प्रगती झाली. त्याच्यामुळे काय झालं, समाजामध्ये एकजिनसीपणा निर्माण झाला, म्हणजे कनेक्ट होऊ लागले लोक एकमेकांना, बरोबर. आणि विचारांचं आदान-प्रदान झाल्यामुळं भारतामध्ये जे निरनिराळे प्रांत होते त्या प्रांतात राहणाऱ्या समाजामध्ये किंवा त्या विचारांमध्ये एक वाक्यता आली. आपल्याला माहिती की अठराशे सत्तावन्नचा उठाव फेल का झाला, एक वाक्यता नव्हती, बरोबर. एकाच वेळेस उठाव झाले का नाही, पण अभाव कशाचा होता, दळणवळण आणि संदेशवहनाचा होता. ओके, मग भारतीय समाजाच्या आर्थिक दैन्यावस्थेस, बेकारीस, व्यापार उद्योगधंदे बंद होण्यास ब्रिटिशांचे धोरणच कारणीभूत आहे हे इथं लोकांना समजू लागलं. ठीक आहे, आपण काय बघतो, हे अठराशे पंच्याऐंशीच्या पूर्वीच्या राजकीय संघटना आपण बघतोय. ठीक आहे, मग याची जाणीव भारतीय समाजाला झाली. मग जेव्हा जाणीव झाली तेव्हा लोक काय करतील, लोकांना हे पटेल की परकीय सत्ता नष्ट आपण केली पाहिजे आणि आपल्या भारताचं स्वातंत्र्य पुन्हा स्थापित झाले पाहिजे. ठीक आहे, असं भारतीय समाजाला इथं आवश्यक वाटू लागलं. आणि अखिल भारतीय काँग्रेसची स्थापना होण्यापूर्वी राजकीय संघटना भारतामध्ये अस्तित्वात येऊ लागल्या का, परकीय सत्ता नष्ट करायची होती आणि भारताचं स्वातंत्र्य पुन्हा स्थापित करायचं होतं. ठीक आहे, ओके. पण काय झालं बघा, तथापि या ज्या संघटना होत्या, ज्या I N सीच्या अगोदर आलेल्या संघटना होत्या, या संघटनांची व्याप्ती स्थानिक आणि प्रादेशिक स्तरापर्यंतच होती, बरोबर. राष्ट्रीय स्तरापर्यंत होती का नाही, म्हणून तर आपण काँग्रेसला राष्ट्रीय म्हणतो. ओके, तर स्थानिक आणि प्रादेशिक स्तरापर्यंत होती. अर्ज विनंत्या करून ब्रिटिश पार्लमेंटकडे, हिंदुस्थानातील ब्रिटिश राज्यकर्त्यांकडे काही राजकीय मागण्या सादर केल्या. म्हणून आपण याला म्हणतो की यांच्या यांची जी व्याप्ती होती ती नॅशनल लेवलपर्यंत नव्हती. मग यांच्या ज्या मागण्या होत्या ना, या मागण्यांमध्ये काय मागण्या होत्या, तर प्रशासकीय सुधारणा, हिंदी लोकांना प्रशासनात सहभाग देणे, शिक्षण प्रसार अशा प्रमुख मागण्या. याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. आणि हा जो पार्ट मी तुम्हाला आज घेते याच्यावरती आयोगाने पूर्वी पण फार क्वेश्चन विचारले, फक्त आपण व्यवस्थित वाचत नाही. तर त्यांच्या प्रमुख मागण्या काय होत्या की प्रशासकीय सुधारणा करा, हिंदी लोकांना प्रशासनात सहभाग द्या आणि शिक्षणाचा प्रसार करा. आता हे कार्य करणाऱ्या राजकीय संगीत संघटनांमध्ये वकील, पत्रकार, डॉक्टर, प्राध्यापक, सुशिक्षित मध्यमवर्गीयांचा भरणा होता. म्हणजे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की I N सीच्या अगोदरच्या राजकीय संघटना होत्या त्याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता? वकील लोक, पत्रकार, डॉक्टर, प्राध्यापक, सुशिक्षित मध्यमवर्गीय. ठीक आहे, ओके. शिक्षणामुळं आणि विस्तृत वाचनामुळं या मध्यमवर्गीयांची दृष्टी काहीशी व्यापक आणि सर्वस्पर्शी झाली होती. लॉर्ड मेकॉले एक अठराशे तेहतीस मध्ये म्हणालाच होता, इंग्रजी शिक्षण घेतलेले भारतीय पुढील काळात निश्चितच युरोपीय संस्थांची मागणी करतील. बघा, हे त्यांचं सेंटेन्स आहे. आता आपल्याला उद्गार वगैरे जास्त विचारत नाहीत, तरी पण तुम्हाला इथं थोडंसं मी सांगते. ठीक आहे, ओके. इथंपर्यंत I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता इथं आपण जर बघितलं, हळूहळू लोकशाही सदनशील राजकारण हा नव्या सुशिक्षित पिढीचा आदर्श बनू लागला आणि त्या दृष्टीनं काही राजकीय संघटना अस्तित्वात आल्या. तर हे सगळं आपण बघतोय I N सीच्या आधीची सिच्युएशन. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, आता इथून पुढे आपल्याला I N सीच्या आधीच्या ज्या संघटना आहेत दोन टाईप त्याच्यामध्ये आपल्याला बघायचे आहेत. फर्स्ट टाईप म्हणजे बंगाल प्रांतातील राजकीय संघटना आणि दुसरा म्हणजे बॉम्बे प्रांतातील. ठीक आहे, ओके, किंवा मुंबई प्रांतातील, मुंबई प्रांतातील म्हणा. ठीक आहे, आधी आपण बघूया बंगाल प्रांतातील राजकीय संघटना. बंगाल प्रांतामध्ये आपल्याला किती राजकीय संघटना बघायचे? वंगभाषा प्रकाशिका सभा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे जमीनदारांची संघटना, त्याच्यानंतर Bengal British India Society, British Indian Association, East India Association, Indian League, Indian Association आणि इथं आपल्या बंगालमधल्या संघटना संपतात. याच्या बाहेर एकही क्वेश्चन जाणार नाही, शंभर टक्के काय दोनशे टक्के, ठीक आहे, जातच नाही क्वेश्चन इथून जर क्वेश्चन आला तर. ठीक आहे, बघा, वंगभाषा प्रकाशिका सभा बंगाल प्रांतातील राजकीय संघटना होती आणि I N सीच्या अधिवेशनाची होती. तर भारतीयांची पहिली राजकीय संघटना म्हणून खालीलपैकी कोणत्या संघटनेचा उल्लेख केला जातो? ऑप्शन असेल वंगभाषा प्रकाशिका सभा, दुसरा ऑप्शन आहे असेल राष्ट्रीय काँग्रेस, तिसरा ऑप्शन असेल बॉम्बे असोसिएशन. तर उत्तर काय आपलं? उत्तर असेल वंगभाषा प्रकाशिका सभा. ठीक आहे, आता याला पहिली राजकीय संघटना का म्हटलं गेलं? कारण राष्ट्रवादाचा पहिला प्रकट आविष्कार म्हणजे सुशिक्षित भारतीयांनी बांधलेली त्यांची बंगभाषा प्रकाशिका सभा, वंगभाषा किंवा बंगभाषा. ठीक आहे, स्थापना दिनांक लक्षात ठेवा अठराशे छत्तीस, ठिकाण लक्षात ठेवा कलकत्ता. कोणाच्या सहकार्याने? राजा राममोहन राय यांच्या सहकार्याने. कशासाठी? धार्मिक सामाजिक कार्यासाठी माणसे एकत्र आली, परंतु राजकीय प्रश्नांना किंवा आर्थिक प्रश्नांना घेऊन संघटना बांधण्याचा हा पहिला प्रयत्न होता. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. आता या संघटनेच्या बैठकीमध्ये राजकीय विषय, सरकारी धोरणाबाबत, त्याच्या सुधारणा करण्यासंबंधी काय केले जात होते, सरकारकडे प्रस्ताव पाठवले जात होते. याचं जे कार्य आहे ते पण तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवावं लागेल. याच्या बाहेर कुठलाही पॉइंट जात नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर.
नेक्स्ट बघा, जमीनदाराची संघटना तर कोणी स्थापन केली? द्वारकानाथ टागोर यांनी स्थापन केली. कधी स्थापन केली? अठराशे सदोतीस मध्ये स्थापन केली. आता इथं जर तुम्ही बघितलं तर ही बंगाल प्रांत वंगभाषा प्रकाशिका सभा अठराशे छत्तीस, म्हणजे तुम्हाला जर सिक्वेन्स लावा म्हणून क्वेश्चन आला, वंगभाषा अठराशे छत्तीस, सेकंड येईल जमीनदार संघटना अठराशे सदोतीस. तर हा सिक्वेन्स तुम्हाला माहित असला पाहिजे. तर काय झालं, कंपनीच्या काळामध्ये बरेचसे इनामदार जमीनदार डबघाईला आले, ठीक आहे. आणि ही संघटना प्रामुख्याने कुठपर्यंत पसरली होती? बंगाल बिहार पर्यंत प्रसारित होती. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. बंगालमधल्या मोठ्या जमीनदाराचे हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी उद्देश बघा, उद्देश विचारले जातात आपल्याला. तर या संघटनेचा उद्देश काय आहे? बंगालमधील मोठ्या जमीनदाराचे हितसंबंध सुरक्षित ठेवणे. नावावरूनच आपल्या लक्षात येतं. आता संघटनेचं उद्दिष्ट कसं होतं? मर्यादित होतं, तरी आपल्या गाराण्यांची सरकारी दाद मागून दाद लावून ठेवण्यासाठी सदनशीर राजकीय मार्ग त्यांनी सुद्धा इथं अनुसरला होता. भारतातील काही ब्रिटिशांची तिला सहानुभूती होती या संघटनेला, पण इंग्लंडमधील ब्रिटिश इंडिया सोसायटीशी सुद्धा यांचा संपर्क होता. लक्षात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे. ओके, क्लिअर. चला तर संस्थापक स्थापन लक्षात ठेवा, डेट लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी स्थापना आहे अठराशे त्रेचाळीस आहे. अशा सिक्वेन्सना आपण घेतलेला आहे. सोसायटीचा मुख्य उद्देश काय होता? बंगालमधील लोकांच्या संपर्कात राहायचं आणि प्रत्यक्ष परिस्थितीची माहिती घ्यायची, सर्व माहिती लोकांच्या मध्ये प्रसारित करायची. त्याच्यानंतर परिस्थितीत बदल घडवून आणण्यासाठी सदनशील शांततापूर्वक मार्गाने काय करायचा प्रयत्न करायचा. बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी स्थापना दिनांक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ब्रिटिश इंडियन असोसिएशन, याला करा I am P, हे थोडंसं इम्पॉर्टंट आहे. तर अठराशे एक्कावन्न साली ही नवी संघटना स्थापन झाली, डेट लक्षात ठेवा. आता पूर्वी जी अस्तित्वात होती जमीनदार असोसिएशन, आत्ताच आपण बघितलं की नाही, इथं बघितलं आपण जमीनदारांची संघटना. तर ही जमीनदार असोसिएशन तसेच ब्रिटिश इंडिया सोसायटी या दोन असोसिएशनचं एकीकरण करून याला एक नंबर द्या, याला दोन नंबर द्या. ह्या ब्रिटिश इंडिया असोसिएशन असेल किंवा जमीनदार असोसिएशन असेल, यांना मर्ज केलं आणि ब्रिटिश इंडियन असोसिएशनची स्थापना झाली अठराशे एकावन्न. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, ठीक आहे, ओके. आता या असोसिएशननी केलेलं महत्वाचं काम कोणतं? ते म्हणजे दर वीस वर्षांनी ब्रिटिश पार्लमेंट कडून चार्टर ऍक्ट लागू केला जात असे. अठराशे त्रेपन्न चार्टर ऍक्ट लागू केला जाणार होता. तर हे काम होतं यांचं मुख्य.
लक्षात आलं? आता याच्यामुळे काय झालं, वरील संघटनेमुळं चार्टर ऍक्टमध्ये आपल्या मागण्यांचा विचार करून नंतर ऍक्ट लागू करण्यात यावा यासाठी सूचना केल्या. बघा काय सूचना केल्या यांनी, न्यायविषयक अधिकार कार्यकारी मंडळापासून स्वतंत्र ठेवावेत, लोकांचा सहभाग असलेल्या स्वतंत्र कायदे मंडळाची स्थापना करावी, स्टॅम्प ड्युटी, अबकारी कर, मिठावरचा कर रद्द करावा, उच्च अधिकाऱ्यांच्या वेतनात कपात करावी. या सगळ्या मागण्या चार्टर ऍक्टमध्ये ठेवल्या पाहिजेत असं ब्रिटिश इंडिया असोसिएशननी मागणी केलेली आपल्याला इथं दिसून येते. आणि या सूचनाचा ब्रिटिश पार्लमेंटने सहानुभूतीपूर्वक विचार पण केला आणि विचार करून कायदेविषयक कामकाजासाठी अठराशे त्रेपन्नच्या नव्या चार्टर ऍक्टमध्ये गव्हर्नर जनरल इन काउन्सिलमध्ये सहा हिंदी सभासदांचा समावेश करण्यात आला. ठीक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हे सगळं आपल्याला इथं माहीत असायला हवं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. ईस्ट इंडिया असोसिएशन, जितके क्वेश्चन ईस्ट इंडिया असोसिएशन वरती येतात तितके क्वेश्चन ब्रिटिश इंडिया असोसिएशन वरती येत नाहीत किंवा येऊ शकतात. आता याच्यावरती तर तुम्हाला क्वेश्चनची सवय आहे, म्हणजे नवीन जुनं सॉरी नवीन कंटेंट आहे ते पण थोडंसं फोकस करा. याची स्थापना कधी झाली? अठराशे सहासष्ट मध्ये. ठिकाण आहे लंडन. दादाभाई नौरोजींनी सहकार्य कोणाचं होतं? उमेशचंद्र बॅनर्जी यांच्या सहकार्याने. तीन पॉइंट वरती क्वेश्चन राहतो. उद्देश तुम्हाला विचारला जाऊ शकतो, ब्रिटिश जनतेला भारताच्या समस्यांची ओळख करून देणं, भारताच्या उन्नतीबाबत आस्था असलेल्या सर्वांनाच, म्हणजे स्पेसिफिक कोणी होते का कोणीही जॉईन व्हा ज्यांना भारताबद्दल आस्था आहे. त्याच्यामुळे विल्यम वेडरबर्न सारखी भारताविषयी सहानुभूती असलेले सेवानिवृत्त ब्रिटिश अधिकारी सुद्धा या संघटनेत होते. असोसिएशनच्या या संस्थेच्या नियमित बैठका होत, भारतातल्या समस्यावर चर्चा होई, राजकीय सुधारणांची मागणी केली जात होती. एका दशकात या संस्थेच्या शाखा मद्रास, मुंबई, कलकत्ता, म्हणजे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखा कुठं स्थापन झाल्या? मद्रास, मुंबई, कलकत्ता. पण भारतातील शाखांच्या पेक्षा लंडनची जी शाखा होती त्याचं कार्य महत्वाचं होतं. तर आपल्याला लक्षात काय ठेवायचं की ईस्ट इंडिया असोसिएशनची शाखा फक्त लंडनलाच होती का? नाही, मद्रासला पण होती, मुंबईला पण होती, कलकत्त्याला पण होती. ठीक आहे. लंडन येथे Henry Fawcett, Charles Bradlaugh, William Digby, William Wedderburn यांची नावं लक्षात ठेवा. ठीक आहे. उदारमतवादी इंग्रजांनी या संस्थेच्या व्यासपीठावरून भारताविषयी ब्रिटिश लोकमत जागृत करण्याचा प्रयत्न केला. हे जर सेंटेन्स एक्झाम मध्ये आलं तर आपल्याला वाटतं अरे कसं पॉसिबल आहे, ही तर इंग्रज लोक आहे ती, आणि ही इंग्रज लोक ब्रिटिश लोकमत का जागृत करतील, बरोबर? तर असं नाहीये, या लोकांना आपल्या भारताबद्दल सहानुभूती होती म्हणून त्यांनी हे काम केलेलं दिसून येतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, तर पार्लमेंट फॉसिट फॉसिट नावाचे एक पर्सन होते, त्यांनी तर पार्लमेंटचे लक्ष भारतीय प्रश्नाच्या वरती केंद्रित करायचा प्रयत्न केला आणि भारतात राष्ट्रीय चळवळीची बीजे रुजू लागल्यानंतर ही जी संघटना होती ना, या संघटनेचं कार्य थोडं मंद, म्हणजे त्यांचं टार्गेट कंप्लीट होत होतं तर कार्य मंदावू लागलं. क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे, ओके. इंडियन लीग बघा, अठराशे सत्तर नंतर बंगालमध्ये नव्या राजकीय विचारांचे स्फुरण जे आहे ते दृष्टीला दिसू लागलं. राजकीय हक्कांची जाणीव होऊ लागलेल्या सुशिक्षित महत्वाकांक्षी जे बंगाली तरुण होते त्या तरुणांना आपल्या विचारांच्या अभिव्यक्तीसाठी जुन्या राजकीय संस्थांची व्यासपीठ अपुरं वाटू लागली आणि या संघटना नव्या विचारांना वाचा फोडण्यास असमर्थ आहे त्याची जाणीव होऊ लागली. त्याच्यासाठी नव्या संघटना प्रस्थापित करण्याची निकड पण त्यांना जाणवली आणि त्याच्यातूनच काय झालं, अमृत बाजार पत्रिकेचे संपादक शिरीष कुमार घोष यांनी पुढाकार घेऊन इंडियन लीगची स्थापना केली अठराशे पंच्याहत्तरला. ठीक आहे, का स्थापना केली त्याच्यासाठी हे सगळे पॉइंट्स तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. भारतीय जनतेमध्ये राष्ट्रवाद जागृत करून राजकीय जागृती करण्याचा या संस्थेचा हेतू होता. याला तुम्ही उद्देश म्हणू शकता. काय उद्देश आहे? बंगालमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्य करीत असलेल्या स्थानिक संस्थांशी संपर्क साधून परिणामकरित्या राजकीय कार्य करण्यासाठी सर्वांनी संघटित होण्याचं आवाहन इंडियन लीगनं दिलं. बघा, इंडियन लीगचं आवाहन तुम्हाला माहित पाहिजे, उद्देश माहित पाहिजे, शिरीष कुमार घोष यांनी स्थापन केलं हेही तुम्हाला इथं माहित पाहिजे. आता या लीगचं जे कार्य आहे ना, तर या लीगच्या कार्याबद्दल कलकत्ता येथील इंग्लिशमन, लक्षात ठेवा, या वृत्तपत्रानं भारतीय जनतेतील राजकीय जागृतीचा आविष्कार प्रथमच स्पष्ट करणारी संघटना, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, लक्षात ठेवा. पण पुढे काय झालं, कलकत्ता या ठिकाणी स्थापन झालेल्या इंडियन असोसिएशन म्हणजे इंडियन लीग नंतर इंडियन असोसिएशन ही एक राजकीय संस्था स्थापन झाली आणि ह्या संस्थेपुढे ही इंडियन लीग संस्था गौण ठरली. ओके, म्हणजे तिचं इम्पॉर्टन्स थोडं कमी झालेलं आपल्याला इथं दिसून येतं. ठीक आहे, चला इंडियन असोसिएशन बद्दल आपण बघूया. सुरेंद्रनाथ बॅनर्जी कोण होते इंडियन असोसिएशनचे संस्थापक? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. कधी स्थापन केली? सव्वीस जुलै अठराशे शहात्तर. ठिकाण आहे कलकत्ता. अल्बर्ट हॉलमध्ये भरलेल्या सभेत इंडियन असोसिएशनच्या स्थापनेची घोषणा केली. स्थापनेची घोषणा कधी केली, कोणी केली, कुठं केली? आता ही संस्था स्थापन करण्यामागे त्यांचा उद्देश काय होता बघा, सुशिक्षित महत्वाकांक्षी मध्यमवर्गीयांच्या व्यथांना वाचा फोडायची. आजकाल आयोग उद्देश जास्त विचारते कारण हे सगळं विचारून झालंय. सार्वजनिक कार्यासाठी संघटित करण्याची गरज त्यांना प्रकर्षाने जाणवू लागली. बंगालमधील तत्कालीन राजकीय संस्था जमीनदार वर्गाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या व त्यांच्या हितसंबंधांची जपवणूक करणाऱ्या असल्यामुळे त्या मध्यमवर्गीय वर्गीयांच्या कल्याणाचीच काळजी वाहू शकणार नाहीत असं त्यांना वाटून त्यांनी नवीन संस्था स्थापन केली. बघा, जमीनदाराविषयी वगैरे आपण संघटना बघितल्या. मग यांना काय वाटलं माहिती का, की बंगालमध्ये ज्या राजकीय संस्था होत्या ना त्या फक्त जमीनदाराचंच प्रतिनिधित्व करतील किंवा त्यांचंच हित बघतील, मग मध्यमवर्गीयांचं हित कोण कोण बघायचं?
म्हणून त्यांनी मध्यमवर्गीयांसाठीही नवी संस्था स्थापन केली आणि त्यांनी स्थापनेच्या वेळी उद्दिष्ट पण स्पष्ट केली. ही संस्था अखिल भारतीय चळवळीचं केंद्र असावं असा हेतू होता, कारण का सगळ्या भारतीयांना एका समान राजकीय व्यासपीठावर एकत्र आणण्याची गरज बंगालमध्ये जे भारतीय नेते होते त्यांना प्रकर्षाने जाणवत होती. म्हणजे त्यांना असं वाटत होतं की फक्त जमीनदारांचंच कल्याण बघायचं का नाही, इतर जे मध्यमवर्गीय आहेत त्यांचं पण कल्याण इथं बघितलं पाहिजे. तर आता इथं आपण बघूया की त्यांनी त्यांची उद्दिष्ट काय होती किंवा त्यांना ही जी गरज होती त्यांना ही प्रकर्षाने गरज का वाटत होती ते आपण बघूया. ठीक आहे, संस्थेची उद्दिष्ट काय होती बघा. समान राजकीय संबंधांच्या आशा आणि आकांक्षाच्या जाणीवाद्वारे भारतातील भिन्न वंशीय भिन्न जातीय लोकांची काय करायचंय, एकी घडवून आणायचे. ठीक आहे, ओके. देशात प्रबळ लोकमत तयार करायचं उद्दिष्ट विचारतात तुम्हाला. महत्त्वाच्या समस्यांची उकल व्हावी याकरता सार्वजनिक चळवळ संघटित करून त्यात सहभागी होण्यास सामान्य नागरिकांना उद्युक्त करणे, हिंदू मुसलमानात मैत्रीची भावना जोपासणे ही होती उद्दिष्ट, लक्षात ठेवा. आणि या इंडियन असोसिएशनच्या पहिले सचिव कोण होते किंवा त्यांचं वृत्तपत्र कोणतं होतं, सगळ्यावरती क्वेश्चन विचारलेत. तर आनंदमोहन बोस होते पहिले सचिव. राजकीय जागृतीचं माध्यम म्हणून बंगाली हे वृत्तपत्र अठराशे एकोणऐंशी मध्ये प्रकाशित होऊ लागलं आणि या संस्थेने राजकर्त्यांच्या प्रतिगामी धोरणावरच टीकेचं अस्त्र चालवलं. तर वेळोवेळी भारतीय भारताच्या हितसंबंधांना बाधक होणाऱ्या शासकीय धोरणाबाबत लोकमत जागृत करण्यासाठी सार्वजनिक सभा भरवल्या. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा त्यांनी काय काय केलं. अफगाण युद्धाच्या वेळी सरकारनं केलेला भारतीय निधीचा अपव्यय, परदेशी कापडाच्या आयातीवर घटवलेला आयात कर, दुष्काळाबाबतचे शासनाचे औदासिन्य या विषयांवर लोकमत जागृत करण्यात, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं कोणत्या विषयावरती लोकमत जागृत केलं यांनी. ठीक आहे, म्हणजे जो पार्ट ऑलरेडी विचारून झालाय तो तुम्हाला आता नाहीत विचारणार, दुसरा पार्ट विचारतील. थोडक्यात भारताच्या राजकीय चळवळीला व्यापक राष्ट्रीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करणारी पहिली संघटना म्हणून इंडियन असोसिएशनचं स्थान भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासामध्ये महत्त्वाचं मानलं गेलं. व्यापक राष्ट्रीय स्वरूप कोणी दिलं तर इंडियन असोसिएशनने दिलं, हे लक्षात ठेवा. आणि इथं आपल्या बंगाल प्रांतातील ज्या राजकीय संघटना होतात त्या राजकीय संघटना संपतात. याच्यानंतर आपल्याला मुंबई प्रांतातल्या राजकीय संघटना बघायच्या आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मी इथं फक्त लिस्ट देते, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. बॉम्बे असोसिएशन.
बॉम्बे असोसिएशन. ठीक आहे, ओके. बॉम्बे असोसिएशन सगळ्यात महत्त्वाचे आहे, बाकीच्या पण आहेत पण बॉम्बे असोसिएशन सर्वात महत्त्वाचे आहे. ओके, तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण हा जो पार्ट आहे हा पार्ट कंटिन्यू करूया. याच्या बाहेर एकही क्वेश्चन जाणार नाही. कमेंट बॉक्समध्ये सांगा सेशन तुम्हाला कसं वाटलं. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.